यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र. आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने solapur जिल्ह्यातील ज्या पत्रकारांकडे चार चाकी वाहनं आहेत, अशा पत्रकारांच्या चार चाकी वाहनाला टोलमधून सूट मिळावी म्हणून आज या ठिकाणी आम्ही पत्रकार सुरक्षा समितीच्या सर्व पदाधिकारी समवेत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषण करत आहोत. solapur शहराच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी कार्यालय, जिल्हा परिषद, त्याचबरोबर अनेक प्रशासकीय कार्यालय असून solapur या ठिकाणी अनेक मंत्री वेगवेगळे बैठका, दौरे यासाठी येत असतात. त्यांचं वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना आपल्या चारचाकी वाहनातून solapur शहरात यावं लागतंय. अशा पत्रकारांच्या वाहनाला टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषण करत आहोत. राज्य सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या उपोषणाचा गांभीर्यतापूर्वक विचार करावा आणि solapur जिल्ह्यातील पत्रकारांच्या चारचाकी वाहनाला टोलमधून सूट द्यावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो.